डॉक्टर वळसंगकर आत्महत्या प्रकरणाला आता एक नवं वळण लागले. सापडलेली सुसाईड नोट खरी की बनावट? पोलिसांची बदलती भूमिका, अनेक प्रश्न निर्माण. डॉक्टर वळसंगकर आत्महत्या प्रकरणात सुसाईड नोटचा संशय, पोलिसांची तपासाची दिशा बदलली. सोलापूरमध्ये गाजत असलेल्या डॉक्टर शिरीष वळसंगकर आत्महत्या प्रकरणात आता नवीन वळण दिसून येत आहे. डॉक्टरांनी गोळी झाडून जीवन संपवल्यानंतर आता त्यांच्याजवळून सापडलेल्या सुसाईड नोटवर मोठा संभ्रम निर्माण झालाय. विशेष म्हणजे ही चिठ्ठी डॉक्टरांनीच लिहिलेली आहे की नाही यावर आता संशय घेतला जातोय. पोलिसांनी सांगितले की सुसाईड नोट मराठीत लिहिलेली असून त्यातील हस्ताक्षर डॉक्टर वळसंगकरांचेच आहे का याची खातरजमा करण्यासाठी तपास सुरू करण्यात आलाय. तर हस्ताक्षर पडताळणीसाठी मराठी लिखाण शोधण्याची गरज. डॉक्टर वळसंगकर रोजनिशी लिहायचे नाहीत, त्यामुळे त्यांच्या हँडरायटिंगचे नमुने मिळवणं पोलिसांसाठी आव्हानात्मक ठरत आहे. त्यांच्या शयनकक्षातून कोणतीही डायरी मिळालेली नाही, तर दुसरीकडे मराठीत लिहिलेली अन्य कागदपत्रे पोलिसांनी अद्याप जप्त केलेली नाहीत. सुसाईड नोट उशिरा सापडल्याचा पोलिसांचा दावा. घटनेनंतर पोलीस आयुक्त एम राजकुमार यांनी आत्महत्येनंतर सुसाईड नोट सापडलेली नाही असे पत्रकार परिषदेत स्पष्ट केले होते. मात्र त्याच सायंकाळी पोलिसांनी सुसाईड नोट सापडल्याची माहिती दिली. परिणामी या नोटच्या अस्तित्वावर आणि वेळेवर अनेक शंका उपस्थित होऊ लागल्या आहेत. बंदूक आणि गोळ्या मुंबईतील तज्ज्ञांकडे तपासणी. ज्या पिस्टलमधून डॉक्टरांनी आत्महत्या केली ती बंदूक आणि घटनास्थळी सापडलेल्या गोळ्या आता बॅलिस्टिक तपासणीसाठी मुंबईला पाठवण्यात आल्या आहेत. त्याचप्रमाणे काही साहित्य फॉरेन्सिक तपासासाठी मुंबईला रवाना करण्यात आले आहे. बाथरूममधील सिगारेटचे अवशेष. डॉक्टरांच्या बाथरूममधून पंधरा ते अठरा सिगारेटचे शेवटचे अवशेष आणि रिकामं पॅकेट सापडले. पोलिसांनी हे पुरावे रेकॉर्डवर घेतले असून यावरून आत्महत्येआधी डॉक्टर मानसिकदृष्ट्या खूप अस्वस्थ असावेत असा संशय व्यक्त होतोय. मनीषा माने यांनी चौ यांची चौकशी आणि अटक. या प्रकरणात मनीषा माने मुसळे यांची सहा तास सखोल चौकशी करण्यात आली असून त्यानंतर त्यांना पोलिसांनी ताब्यात घेतले आहे. पोलीस ठाण्यातून नेत असताना त्या म्हणाल्या, बाळांनो काळजी घ्या, घाबरू नका, सत्य लवकरच बाहेर येईल. तर डॉक्टर वळसंगकर आत्महत्या प्रकरणातील अनेक बाबी अजूनही स्पष्ट झालेल्या नाहीत. सुसाईड नोट, हस्ताक्षर, बॅलिस्टिक तपासणी आणि फॉरेन्सिक अहवाल यावरून या प्रकरणाला काय वळण लागते याकडे संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष लागून आहे. सत्य काय आहे हे लवकरच स्पष्ट होईल अशीच अपेक्षा आहे. पाहत रहा City Scope News.